नमस्कार मंडळी, आज आपल्याला बनवायची कृष्ण जन्मविशेष mevapaag ही बर्फी. सोप्या पद्धतीने आपली ही वडी तयार होते. एकदा बनवून तुम्ही 2 महिने ह्या वड्या खाऊ शकता. एकदम पौष्टिक आहे, हेल्दी आहे, चविष्ट देखील आहे. एकदम मऊ सॉफ्ट अशी आपली ही वडी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. mevapaag तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी 1 वाटी साखर घेतलेली आहे. आणखीन 1 वाटी आपल्याला या ठिकाणी साखर लागणार आहे, म्हणजेच आपल्याला 2 वाटी साखर या ठिकाणी वापरायची आहे. 1 वाटी आपण या ठिकाणी मखाणे घेतलेले आहेत. 1 वाटी आपण या ठिकाणी सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे. 2 मोठे चमचे बदाम घेतलेले आहेत. 2 चमचे आपण या ठिकाणी खरबुजाचे बी घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे आपण या ठिकाणी काजू घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे आपल्याला या ठिकाणी डिंक घ्यायचा आहे. 1 चमचा मी या ठिकाणी मनुका घेतलेला आहे. अर्धा चमचा आपण या ठिकाणी वेलची पावडर घेतलेली आहे. 1 चमचा आपण या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला 3 चमचे या ठिकाणी तूप देखील लागणार आहे. आता आपल्याला या ठिकाणी एक एक करून हे साहित्य भाजून घ्यायचे आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी डिंक तळून घ्यायचा आहे. कढईमध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. आपले जे तूप आहे ते एकदम छान तापलेलं आहे. तर तूप तापलं आहे की नाही आपल्याला हे सुरुवातीला चेक करून घ्यायचं आहे. डिंक फुलून डबल होत नाही तोपर्यंत आपल्याला हा डिंक मस्त असा तळून घ्यायचा आहे. डिंक छान तळल्यामुळे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी तयार होतो, अजिबात दाताला चिटकत नाही. तुपामध्ये टाकल्या टाकल्याच डिंक आपला छान फुललेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असा आपण हा डिंक तळून घेतलेला आहे. आता आपल्याला हा डिंक काढून घ्यायचा आहे. डिंक आपल्याला एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला या ठिकाणी बदाम भाजून घ्यायचे आहेत. बदाम देखील आपल्याला एकदम छान कमी गॅसवरतीच खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आपले हे बदाम देखील कुरकुरीत असे भाजलेले आहेत. आता आपल्याला बदाम देखील काढून घ्यायचे आहेत. कढईमध्ये मी काजू घालून घेतलेले आहेत. काजू देखील आपल्याला रंग बदलेपर्यंत मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. काजू देखील मी 2 ते 3 मिनिट छान रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. गॅसची जी फ्लेम आहे ती आपण लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व साहित्य भाजून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये आपल्याला मखाणे टाकून घ्यायचे आहेत आणि मखाणे देखील आपल्याला छान रंग बदलेपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मी यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घेत आहे. तर कमी गॅसवरतीच आपल्याला मखाणे देखील छान भाजून घ्यायचे आहेत. मखाण्याचा रंग आता पूर्णपणे बदललेला आहे. मखाणे छान कुरकुरीत असे झालेले आहेत. आता आपल्याला मखाणे देखील काजू आणि बदाम काढलेल्या प्लेटमध्येच काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला कढईमध्ये खरबुजाच्या बिया भाजून घ्यायच्या आहेत. खरबुजाचं जे बी आहे ते देखील आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. ते देखील मी छान कमी गॅसवरतीच मस्त रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. ज्या प्लेटमध्ये आपण काजू बदाम काढून घेतलेले आहेत त्यामध्येच आपण हे बी देखील काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे खोबरं. सुकं खोबरं मी मोठ्या किसणीने किसून घेतलेलं आहे. कमी गॅसवरती खोबरं भाजल्यामुळे आपल्या खोबऱ्याला छान एकसारखा असा रंग येतो आणि छान असं भाजलं जातं. आणि जर गॅसची फ्लेम आपण हाय केली तर आपलं जे खोबरं आहे ते लगेचच लाल होतं आणि व्यवस्थित असं भाजलं जात नाही. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवरतीच हे खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचा रंग बदललेला आहे, यामध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायचे आहे. एक मोठा चमचा मी या ठिकाणी खसखस घेतलेली आहे. खोबरं आपल्याला कढईमध्ये साईडला करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खसखस देखील भाजून घ्यायची आहे.
खसखस आपल्याला थोड्या वेळासाठी परतून घ्यायची आहे, कारण खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपली खसखस लगेच भाजल्या जाते. खसखस मी थोडीशी भाजून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा मनुका देखील टाकून घ्यायचे आहेत. आता खोबऱ्याचा किस, मनुका आणि त्याचबरोबर खसखस आपण छान परतून घेतलेली आहे. आता आपल्याला हे खोबऱ्याचा किस वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा जो किस आहे तो मी आता या ठिकाणी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य थंड होण्यासाठी आपल्याला साईडला ठेवून द्यायचे आहे. आता आपल्याला मखाने, बदाम, काजू आणि त्याचबरोबर जे बी आहे ते आपल्याला मिक्सरला थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. बाकीचे जे साहित्य ते आपण मिक्सरला जाडसर अशी फिरून घेतलेले आहेत. जो डिंक आपण तळून घेतलेला आहे तो आपल्याला एखाद्या फुलपात्राने अशा पद्धतीने फोडून घ्यायचा आहे. थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर फुलपात्राच्या मदतीने मी याला छान जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपल्याला 2 वाट्या साखर टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर 1 वाटी आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी 1.5 वाटी साखरचा देखील वापर करू शकता. 1.5 वाटी जर तुम्ही साखर घेतली तर या ठिकाणी तुम्हाला 0.75 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. एक तारी आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती हाय करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मी साखर पाण्यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घेतलेली आहे. आता मी गॅसची जी फ्लेम आहे ती कमी केलेली आहे. जोपर्यंत आपला पाक एक तारी तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला या पाकाला छान असं शिजून घ्यायचं आहे. तर 5 ते 6 मिनिट आपला हा पाक तयार होण्यासाठी लागतात. पाक आपला एकदम पांढरा शुभ्र आणि छान स्वच्छ होण्यासाठी यामध्ये आपल्याला 1 चमचा दूध टाकून घ्यायचा आहे. साखरेमधील जी घाण आहे ती पूर्णपणे फेसाच्या रूपामध्ये वर येईल आणि ती नंतर आपल्याला एका चमच्याने काढून घ्यायची आहे. पाकाच्या वरती जो फेस आलेला आहे त्यामध्ये आपल्याला साखरेमधील जी घाण आहे ती पूर्णपणे दिसून येत आहे. पाकावरील जो हा फेस आहे तो आपल्याला एका चमच्याने काढून घ्यायचा आहे. सर्व फेस मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. साखरमधील जी घाण आहे ती आपण पूर्णपणे काढून घेतलेली आहे. आता आपला पाक बघू शकता तुम्ही, एकदम छान पांढरा शुभ्र दिसत आहे. आता आपल्याला लगेचच हा पाक चेक करून घ्यायचा आहे. बोटाला थोडासा पाक आपण लावून घेतलेला आहे. दोन्ही बोटाच्या मध्ये न तुटता एक तार तयार होत आहे, म्हणजेच आपली जी चाचणी आहे ती आता परफेक्ट अशी शिजलेली आहे. आपला जो पाक आहे तो तयार झालेला आहे. आता आपण तयार करून घेतलेले सर्व साहित्य यामध्ये टाकून घेऊया. बारीक कुटून घेतलेला डिंक टाकलेला आहे, खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मिक्सरला बारीक करून घेतलेले काजू, बदाम, मखाणे देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. पाकामध्ये हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट याला परत गरम करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट मी मिश्रण परत एकदा गरम करून घेतलेलं आहे. वडी बनवण्यासाठी आपले हे मिश्रण आता छान तयार झालेलं आहे. ज्या ताटामध्ये आपल्याला या वड्या तयार करायच्या आहेत त्या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये आपल्याला हे तयार करून घेतलेले जे मिश्रण आहे ते ओतून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. बदामाचे तुकडे किंवा पिस्त्याचे तुकडे तुम्हाला जर लावायचे असतील तर मिठाई गरम असतानाच तुम्ही यावरती लावून घेऊ शकता. आता आपल्याला याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. मिश्रण आपण पंख्याखाली 10 ते 15 मिनिट थंड करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मी याच्या चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेत आहे. बघू शकता तुम्ही सहजच याच्या वड्या कट होत आहे. वड्या कट करताना तुमच्या लक्षात येत असेल की आपली जी वडी आहे ती एकदम छान मऊ आणि सॉफ्ट झालेली आहे. एकदम छान मऊ असलेली आपली ही मिठाई तयार झालेली आहे.
वड्या मस्त अशा कट होत आहेत, अजिबात ताटाला देखील चिटकलेल्या नाही. सर्व वड्या आपल्या छान अशा निघालेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला या ठिकाणी तोडून देखील दाखवत आहे. वडीच्या आतील टेक्स्चर तुम्ही बघू शकता, एकदम छान मऊ अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. जन्माष्टमीच्या मुहूर्तावर तुम्ही हा प्रसाद तयार करू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.